शेतकर्‍यांना प्रति हेक्टरी 12,000 रुपये ते 20,000 रुपये अनुदान. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. कृषी विभाग महाराष्ट्र शासनाने ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान अंतर्गत क्षेत्र विस्तार मसाला पिके, मसाला पिकांसाठी कृषी विभागाच्या फलोत्पादन घटकाखाली खर्चाच्या 40% अनुदान देण्यात येते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी mahadbtmaharashtra.government या संकेतस्थळावर फलोत्पादनासाठी अर्ज करता येणार आहे. तर एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान अंतर्गत क्षेत्र विस्तार मसाला पिके, मसाला पिकाखालील क्षेत्र वाढवणे व उत्पादन उत्पादकता वाढवणे हा याचा उद्देश आहे. मसाला पिके बी व कंद, समाविष्ट घटक आहे हळद, मिरची, आले इत्यादी. अनुदान मर्यादा आहे खर्च रुपये 30,000 प्रति हेक्टर लागवड आणि खर्चाच्या 40% रक्कम म्हणजे 12,000 रुपये प्रति हेक्टर देय. मसाला पिके बहुवर्षीय, समाविष्ट घटक आहे मिरी, लवंग, जायफळ व दालचिनी इत्यादी. अनुदान मर्यादा आहे खर्च रुपये 50,000 रुपये प्रति हेक्टर लागवड आणि खर्चाच्या 40% रक्कम म्हणजे 20,000 रुपये प्रति हेक्टर. जास्तीत जास्त हे 4 हेक्टर प्रति लाभार्थी देय असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला mahadbtmaharashtra.government.in या संकेतस्थळावर फलोत्पादन या घटकाखाली अर्ज करता येणार आहे. जर अधिक माहितीसाठी आपल्या नजदीकच्या कृषी विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.